पुण्यातील अनेक ऐतिहासिक वास्तूमधील असलेलं हे काळाराम मंदिर सोमवार पेठेमध्ये हे मंदिर असून अतिशय भव्य आहे. याचं सभामंडप हे पूर्ण लाकडी असून पुरातन वास्तूपैकी हे समजलं जातं. काळ्या पाषाणातील या मूर्ती यामुळे याला काळाराम म्हटलं जातं. अतिशय रेखीव आणि सुंदर मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळतात. राम, लक्ष्मण आणि सीता अशा या मूर्ती असून तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर इथे पितळी मूर्ती आहे, शंख आहे, दास मारुतीची छोटी मूर्त आहे. लाकडी बांधकाम असून अतिशय बारकाईने याचं नक्षीकाम केलेलं आपल्याला दिसून येतं. हे मंदिर ज्यावेळेस पाहत होते त्यावेळेस खूप सात्विक आणि समाधान इथे वाटत होतं. आपण अनेक पेठांमध्ये जातो तर सोमवार पेठेमध्ये अगदी आतल्या बाजूला हे असलेलं मंदिर, नागेश्वराच्या मंदिराच्या अगदी शेजारीच असलेलं हे राम मंदिर आहे. दारावर असेल किंवा पूर्ण या सभामंडपातलं जे नक्षीकाम आहे ते अतिशय रेखीव आणि छान आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये या मूर्ती आणि इथे झरोकाही दिसतोय. बाहेरच्या बाजूने पाहिलं तर खूप छान इथेही आवार आहे. सभामंडप हे भव्य असून इथं वेगवेगळे प्रकारचे कार्यक्रम नेहमीच होत असतात. इथल्या ज्या हंड्या आहेत काचेच्या ह्या खूप जुन्या आहेत. ही जी झुंबर आपल्याला दिसतायत ही दोन प्रकारची झुंबरं इथे आपण पाहतोय आणि ही त्याच काळापासून तशीच जतन करून ठेवलेली आहेत. आवार अतिशय भव्य असून इथला मारुती खूप छान आहे. इथे जरी पडझड झालेली असली तरीही जे मुख्य मंदिर आहे ते छान जतन करून ठेवलेलं आहे. सागवानाचं हे काम आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर ही झुंबरं ही खूप लक्ष वेधून घेतात. याच्या सर्व समान असलेले या हंड्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराचे जे गुरुजी आहेत ते आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. नमस्ते गुरुजी.
सोमवार पेठेतील हे काळाराम मंदिर म्हणजे जुनी तुळशी, गावातली जी तुळशीबाग आहे ती नंतरची, त्याच्या आधी ही जुनी तुळशीबाग आणि ह्याच्या समोरच जुनी बेलबाग होती. जुनी बेलबाग आता पाडून तिथं ओनरशिप झालं आहे, त्यामुळे ते फक्त गर्भगृह शिल्लक आहे. या मंदिराची सेवा 1920 सालापासून माझ्याकडे जरी आत्ता असली तरी त्याच्यापूर्वी 1920 आमचे आजोबा आणि त्यांचे भाऊ कृष्णाजी सदाशिव आणि वामन सदाशिव प्रभुणे हे करत होते. त्यांच्या पश्चात आमचे काका म्हणजे रामचंद्र कृष्णाजी प्रभुणे ते सेवा करत होते. ते गेल्यानंतर त्यांचा मुलगा करत होता. मुलगा पण आता हयात नाही आहे. त्यामध्ये एक वर्ष आमच्याकडे सेवा नव्हती, पण आता ती परत आमच्याकडे आलेली आहे, त्याचा आनंद आहे.
आणि इथं उत्सव चैत्रशुद्ध प्रतिपदा ते चैत्रशुद्ध द्वादशीपर्यंत 12 दिवसाचा उत्सव असतो. हनुमान जयंतीच्या दिवशी पण जन्म केला जातो. नंतर दिवाळीच्या वेळेला अलंकार घातले जातात. बाकी नेहमी एकादशीच्या दिवशी फक्त अभिषेक आणि पूजा असते, बाकी रोज पाद्यपूजा असते.
काका, आता एक महत्त्वाचा प्रश्न. आता आपल्या Ayodhya ला राम मंदिर झालं आणि त्याबद्दल काय वाटतं थोडंसं सांगा.
हो, हे आधी व्हायला पाहिजे होतं, ते फार उशिरा झालं एवढंच, पण झालं याचा आनंद.
तर आता खूप या वर्षी ते झालं आणि त्या निमित्ताने सुद्धा आता इथला जो उत्सव होणार आहे तो कसा असेल किंवा त्यावेळेस 22 तारखेला तुम्ही इथं कसा उत्सव केला होता?
22 तारखेला त्या दिवशी सकाळी <clears throat> भगवंताला अभिषेक झाला. त्याच्यानंतर दिवसभर दर्शनासाठी लोकांची गर्दी होती. बऱ्याच लोकांनी स्वतःहून प्रसाद आणून वाटला. <clears throat> मंदिरातर्फे प्रसाद दिलाच जात होता, पण तरीसुद्धा बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचा प्रसाद आणून वाटला. कोणी फळं वाटली.
म्हणजे तो सोहळा अनेकांनी खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला.
हां, साधारण संध्याकाळी होते.
आणि याला काळाराम असं का म्हटलं जातं?
मूर्ती काळ्या आहेत, मूर्ती काळ्या आहेत म्हणून याला काळाराम मंदिर म्हटलं जातं.
हां.
नाशिकच्या जे मूर्ती आहेत त्या पण काळारामच आहेत,
हो हो, म्हणजे काळ्या पाषाणाचे आहे म्हणून काळाराम.
काळ्या पाषाणाच्या म्हणून काळाराम म्हटलेलं आहे.
ओके.
आणि नाशिकच्या मूर्ती याच्यापेक्षा उंच आहेत, त्याच्यापेक्षा ह्या छोट्या आहेत.
हम्म हम्म.
पुण्यामध्ये काळ्या मूर्ती असलेल्या मला वाटतं हे एकच देऊळ असेल असं मला वाटतं.
ओके. खूप खूप धन्यवाद. अतिशय महत्त्वाची आणि छान माहिती दिली.
आणि पुण्यामध्ये जी देवळं आहेत त्याच्यामध्ये हांड्या आणि झुंबरं असलेलं एवढ्या संख्येने असलेलं मला ज्या माहितीप्रमाणे हे एकच सध्या देऊळ दिसतंय. बाकी कुठे असले तरी एकाच प्रकारचे हंडे असतील किंवा नुसती झुंबरं असतील, पण दोन्ही असलेले असं एकच दिसतं.
हां, म्हणजे इथे आपण ज्या हंड्या आणि झुंबर पाहिलं तर त्या काळातून आत्ता असलेलं हे एकमेव मंदिर असावं. हे जुनं तुळशीबागच या मंदिराला म्हटलं जातं. आत्ता जे जे तुळशीबागेचं मंदिर आहे ते खूप नंतर झालेलं आहे. अशा माहितीतून काकांशी आपण बोललो आणि छान अशी माहिती जाणून घेतली. या रामनवमीला तुम्ही सर्वांनी नक्की या मंदिराला भेट द्या आणि असेच आपले वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.